नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजले बघा सकाळचे 8 आणि आमचे काय काय कामं झाले दाखवते तुम्हाला. तर आमचे चालू आहे इकडच्या घरात कामं बघा आणि समूह खेळू राहिली आजीच्या घरामध्ये. तर ह्या बघा इकडं आणून टाकलेले मी तिला, मग आमचं काम करू देते ती. हे बघा मला माझं तोंड पाहून रडती फक्त ती, मी नसले की मस्त खेळती. हा मी आल्यावरच रडती मामा आहे ना.
मला गोष्टी सांगू राहिली
ती पा बाबाला गोष्टी सांगू राहिली ती. हा मा पिल्लू तू गोष्टी सांगती बाबाला आणि आईला. तर असं गरमीत आणून टाकतो बघा आम्ही तिला इकडं आईजवळ आणि बाबाजवळ. आणि तिकडं बघू आता काय काय कामं चालू आहे. तर चला, तर इकडं आता सोनूची शाळेची तयारी चालू आहे. सोनू गेला वाटतं दूध आणायला. आणि चला, आणलं नाही आणलं का?
नाही.
जाऊ दे.
ते उशीर आहे, ते इथे घेऊन येत असत.
दूध नाही आणलं मग तू? तर ठीक आहे, दूध सोनू दूध नाही आणलं. तर हे बघा इकडं सोनूची पूजा झालेली आहे आत्ताच. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
श्री स्वामी समर्थ.
आणि इकडं आम्ही काय काय भाजी करणार आहे ती दाखवतो तुम्हाला. इकडे ठेवलेलं आहे बघा काळा चहा आहे आज आपल्याला आहे ना अजून.
हा काळा चहा आहे, मुळ्याची चटणी करायची, शेंगड्याचीच करायची.
हा आज आम्ही करणार आहे मुळ्याची चटणी आणि शेंगड्याची चटणी, दोन्ही भाज्या कोरड्या आहे. पहिल्या वेळेस आमच्या शेतात मोठा मुळा झाला होता. हे बघा दाखवते तुम्हाला, खिसून खिसून एवढा जाड होता तो, तो एवढा राहिला. आम्ही खिसलेले इथं. नाही हे नाही घ्यायचे ना बाळा.
आज चांगली लागली तर उजून आणू.
हा आता ही चांगली लागली तर उजून करू म्हणे आत्या. तर आणि इकडे झालेल्या आहेत चपात्या बघा.
हा चपात्या बी झाल्या.
इकडे झालेल्या आहेत चपात्या. म्हणजे आता या भाज्या झाल्या की झाला आमचा स्वयंपाक. आणि आज आपली फर्निचरवाली येणार आहे बघा. तर आज फर्निचरचं काम चालू होणार आहे आपलं, ते पण दाखवते समोर. तर इकडे बघा समूह बसलेली आजीजवळ ममम खायसाठी तयार आहे ती. <laughs> आणि इकडे बघा तिचं सॅरेलॅक शिजतंय आता, छान हलवून घ्या त्याला, हलवत राहा म्हणजे खाली लागणार नाही. तर इकडं बसलेल्या आहे त्या. आणि इकडं पा कसा पसारा पडलेला आहे, तो आवरून घेते मी आता. आणि चला, आणि इकडं चालू आहे गाणं आणि इकडं झाली सोनूची एंट्री. तर आला सोनू शाळेतून बघा. तर
मी आलो, मी आलो.
कशी हसती बघा ताई ती.
तिला आलेलं खूप कळतं कोणी तिला बोललं की. तर आता हे तिघं भाऊ बहीण मस्त खेळणार आहे बघा, कारण की आता ते दोघं ड्रेस बदलून घेतील, आवरतील आणि नंतर खेळ.
केली.
ओय पिल्या, शुशू केली, शुशू केली ग मा. थांब मी काढते हा. तर हा आहे बघा ताई आपला किचन ट्रॉलीचा सेट. याच्यामध्ये म्हणजे पूर्ण कप वगैरे ठेवायचं ते सगळं त्यांनी मला काढून दाखवलेलं आहे. इकडचं डब्यासाठी बघा, तर असा एवढा सेट आहे, हा स्टीलचा आहे. आणि याच्यामध्ये कोणतं स्टील म्हणता बघा, त्याचं मला काही नाव आहे ना. तर हे बघा असे किचन ट्रॉली आपल्या खूप जडजड आहे मस्त. आणि घासायला जर आपण बाहेर काढले या तर असं हे जे आहे ना याचे टोक बिलकुल लागासारखे नाही आहे, चांगले चोपडे चोपडे करून दिलेले आहे. आणि या किचन ट्रॉलीचा खर्च आहे 29,800 रुपये. याच्यामध्ये ह्या ट्रॉल्या बसलेल्या आहे मला. तर ह्या पुण्याहून बनून आलेल्या आहे या ट्रॉल्या. 8 दिवस लागले होते ह्या ट्रॉल्या बनवून यायला. तर ते दादा बोलले मला की आता नवीन निघलं म्हणे, तर ते म्हणजे स्टीलमध्ये नाही, ते वेगळं काय म्हणतात त्याला, मला पण इंग्लिश येत नाही ते. तर त्याच्यामध्ये घ्यायच्या का स्टीलमध्ये घ्यायच्या? पण मी म्हटलं नाही, मला लाईफ टाईमसाठी पाहिजे, मी घासू शकते एवढं काही नाही, पण मला स्टीलच्याच द्या, मग ह्या टिकता म्हणे. तर त्याच्यामुळं मी या स्टीलच्या ट्रॉल्या घेतल्या बघा. तर असं आहे ताई. तर परवडल्या का बाकीच्या पण ताईंनी कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा समू आता इथं खेळतीये. आ बाई, का करते तू समू?
झोपतच नाही बाई समू, सकाळची फक्त 1-1.5 घंटा झोपलेली आहे, तशी जागी आहे तर अजून जागीच आहे, मस्त खेळत राहती. बोल समू बोल, ए समू या म्हणा आत्याला चहा घ्यायला.
चहा घ्यायला या म्हणा. आ समू, तिला मी आता खाली टाकलं म्हणून तिला राग आला वाटतं.
चाल म्हण तू, चाल म्हण.
समू चाल बर का, आपण खेळू आता. चाल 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 चाल.
ओ मग अनु काय झालं म्हणे पिल्लूला? अरे तिला खाली टाकला म्हणून राग आला होता.
राग आला होता बाई खाली टाकलं म्हणून. तर बघा इकडं आई आता चहा करतीये.
हा, चहा झाला आता.
आता आम्ही चहा घेतो.
या मग चहा घ्यायला.
तर या चहा घ्यायला. आणि आज आपला ब्लॉग आपण इथंच संपू. धन्यवाद, बाय.